भुसावळ येथील पथविक्रेत्यांना अवमानकारक शब्दप्रयोग, निकी बत्रा याचा निषेध. भुसावळ शहरातील पथविक्रेता यांना अवमानकारक शब्द प्रयोग केल्याबद्दल हॉकर्स संघटनेतर्फे भाजपा नगरसेवक निकी बत्रा यांचा निषेध केला असून बाजारपेठ पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की नगरसेवक भाजपा श्री निक्की बत्रा यांनी एक व्हिडिओ व्हायरल करून हॉकर्स, पथविक्रेते, हातगाडी धारक यांचे विषयी अवमानकारक शब्द, म्हणजेच त्या व्हिडिओ करून हॉकर्स प्रशिक यांना त्यांना उद्देशून "कॅन्सर की बीमारी लगी हुई थी, उसे मैंने खाल कर ही" असे वक्तव्य केल्यामुळे हॉकर्स बांधवांच्या दुखावल्या गेल्या आहे. यामुळे हॉकर्समध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. "कॅन्सर की बिमारी" असे त्याने हॉकर्स व पथविक्रेते यांना उद्देशून म्हटले आहे. तरी नगरसेवक श्री निक्की बत्रा यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करण्यात यावा व कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने नोंद घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर राजू सपकाळे, गोपाल पुरोहित, साजिद बागवान, सागर ठाकूर, उज्ज्वला राजपूत आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
हॉकर संघटना फेरीवाले पथविक्रेते यांचा अध्यक्ष आहे. आज या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनला माननीय PI Rahul Wagh sir यांना आम्ही निवेदनाद्वारे या ठिकाणी आम्ही जे निक्की बत्रा यांनी जे वक्तव्य केलेलं होतं आपले पथविक्रेते ऑफर आपल्या अतिक्रमण काढण्यासंदर्भात, आम्ही तिथं 25 ते 30 वर्षाला व्यवसाय करत होतो अप्सरा चौकामध्ये, तिथून आम्हाला शिफ्ट करण्यात येते आहे. त्याविषयी त्यांनी हिंदी भाषेमध्ये त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की जे 50 वर्ष हे हॉकर्सवाले पद्धतीचे या मार्केटमध्ये जे होते ते कॅन्सरची बिमारी होती, तर ती कॅन्सरची बिमारी मी संपवली आहे, मी या ठिकाणी त्यांना काढून टाकलेलं आहे. त्यांनी असे अवमानकारक शब्द वापरले, त्यामुळे आमच्या ज्या हॉकर बांधव आहे, पथविक्रेते बांधव आहे, यांच्या भावना दुखावलेल्या आहे आणि त्या माध्यमातून आम्ही सर्व हॉकर पथविक्रेते या ठिकाणी त्याच्या विरुद्ध आम्ही त्या ठिकाणी FIR दाखल केलेला आहे आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी यासाठी आम्ही माननीय PI साहेब यांना विनंती केलेली आहे आणि त्याला कठोरात कठोर शासन व्हावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
पुढची मागणी काय असणार तुमची?
पुढची मागणी अशी आहे माझी की निक्की बत्रा हे जे आहे हे आमच्या म्हणजे जखमेवर मीठ चोळल्यासारखं काम करताय. आम्हाला अगोदरच यांनी नगरपालिकेने आम्हाला तिथून हटवलेलं आहे. आम्ही 1.5 महिना आम्ही बेरोजगार झालेलो आहे. आम्हाला काम धंदा नाही हाताला, आम्ही आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे आणि त्याने असा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला, त्याच्यामुळे आम्हाला त्या तीव्र संताप आमच्यामध्ये व्यक्त झाला आहे. त्याच्याविषयी आमच्या हॉकर चीड निर्माण झालेली आहे. तर त्याला आम्ही या पोलीस आमच्यासमोर त्यांनी यावं आणि आमची माफी मागावी अशी मी पोलीस प्रशासनाला आणि सगळ्यांना विनंती करतो या ठिकाणी.